नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha TV. गेल्या 13 वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी जनसभा टीव्हीला सबस्क्राईब करा.
शेतकरी कामगार पक्षाचे पनवेल विधानसभा उपाध्यक्ष अजित अडसुळे आणि खारघर ग्रामपंचायतीच्या माजी सदस्या सौ.उषा अडसुळे यांच्या वतीने खारघरमधील 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना शैक्षणिक टॅबचे प्रोत्साहनपर मोफत वितरण करण्यात आले. पनवेल महापालिकेच्या प्रभाग क्रमांक 4 मधील सेक्टर 2, 8, 10, 15, 16, 17 आणि 18 मधील 90% च्या वरती गुण मिळवणाऱ्या विद्यार्थ्यांना सेक्टर 8 मधील शारदा सदन या सभागृहात एक भव्य समारंभात या टॅबचे वितरण करण्यात आले. माजी आमदार बाळाराम पाटील आणि पनवेल महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते डाा़.प्रीतम म्हात्रे यांच्या शुभहस्ते या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. व्यासपीठावरती सिडकोचे नैना आणि कोकण विभाग विकास प्रकल्पाचे प्रमुख रवींद्र मानकर साहेब. व्यासपीठावरती खारघर कॉलनी फोरमच्या अध्यक्षा आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महानगर संघटिका सौ.लीना गरड, शेकापचे खारघर शहर महिला अध्यक्षा सौ.तेजस्वी घरत, देवेंद्र मढवी, अशोक गिरमकर, सौ.श्रद्धा सावंत, जगदीश घरत, प्रसाद पाटील आणि आदी मान्यवर उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या सौ.राजश्री कदम यासुद्धा उपस्थित होत्या. शेकापचे राघव पाटील या कार्यक्रमासाठी आपल्या व्यस्त वेळापत्रकातून वेळ काढून आवर्जून आले होते. शेकापच्या खारघर शहर महिला अध्यक्षा सौ.तेजस्वी घरत, देवेंद्र मढवी, अशोक गिरमकर, ॲडव्होकेट बालेश भोजने, कीर्ती मेहरा, संतोष तांबोळी, सौ.श्रद्धा सावंत, जगदीश घरत, प्रसाद पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान नवी मुंबईतील नामांकित अशा सिद्धिविनायक कोचिंग क्लासेसचे संचालक संदीप मुळीक यांचे उपस्थित विद्यार्थ्यांसाठी करिअर मार्गदर्शनपर व्याख्यानाचे आयोजन केले होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भरत मगदूम यांनी आपल्या अमोघ वाणीने केले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्यासाठी सुनील पाठक, कल्पेश तोडेकर, जयेश ठाकूर, प्रतीक ढोबळे आणि सुमित ठाकूर यांनी परिश्रम घेतले.
त्यानंतर हर्षवर्धन चव्हाण, प्रधान चव्हाण नंतर
वाटलेले होते आणि भरपूर काय अशा वस्तू ग्रामपंचायत मार्फत.
आम्ही लोकांसाठी सेवा करत होतो, पण 2017च्या नंतर आम्हाला ती सेवा जमली नाही, कारण माझी मिसेस त्यावेळी 5 मतांनी जरा पडली इलेक्शनला, कॉर्पोरेशनला. पण तरी पण आम्ही हारलो नाही आणि हारलो पण जमलो नाहीये.
म्हणजे आपली सामाजिक बांधिलकी आणि काही मित्रपरिवार आहेत, काही फ्रेंड सर्कल आहेत, त्यांनी आम्हाला सपोर्ट केला आणि बोलले की तुमच्या विभागातल्या म्हणजे प्रभाग क्रमांक 6 मधील विभागातल्या मुलांना काय पाहिजे ते सांगा. मी म्हटलं साहेब माझ्याकडून तर सपोर्ट होतोच आहे, मी पण सपोर्ट करतोच आहे, पण तरी पण तुमची गरज लागेल. तेव्हा एका कंपनीने मला सपोर्ट केला. तुम्ही कंपनी बोलली माझं नाव पुढे येऊन देऊ नका, नाही तर माझ्याकडे रांग लागेल. त्यामुळे त्यांनी मी म्हटलं मला माझ्या विभागातल्या मुलांना, 10वी 12वीच्या मुलांना, पास झालेल्यांना, 90%च्या वर पडलेल्यांना टॅब पाहिजे आहे. तर बोलले ओके चालेल, आम्ही जेवढं होतील तेवढं करूया. मग बोलले पूर्ण खारघरसाठी होऊ शकत नाही पण तुझ्या प्रभागासाठी तरी कर तू. मी बोललो धन्यवाद साहेब. आणि त्याच आशेने मी तुमच्यासमोर परत एकदा टॅबचं नियोजन घेऊन आलेलो आहे. आणि मी एक तुम्हाला आश्वासन देतो, म्हणजे पनवेलच्या आमदारकीला तुम्हाला कसा आमदार पाहिजे ह्याचा पण तुम्ही विचार केला पाहिजे. आणि साहेबांनी शब्द दिला, तुम्हाला मी पण शब्द देतो की जर आमदारकीला साहेब निवडून आले तर मी स्वतः वैयक्तिक पूर्ण खारघरला 90%च्या वरती पडलेल्या 10वी 12वीच्या विद्यार्थ्यांना टॅब वाटेल. हे 15 वर्ष केलं नाही ते मी करून दाखवेल साहेबांच्या आशीर्वादाने. आणि एवढीच माझी मी भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शैक्षणिक, सामाजिक, राजकीय अशा विविध क्षेत्रातील दिग्गज आणि मान्यवर सर्व सदस्य, आदरणीय.
बरोबर ज्ञानवंत, गुणवंत, प्रज्ञावंत असे माझे सगळे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिलं एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे तुमच्या सर्वांसाठी, कारण 9वी आणि 12वीला 90% इतके चांगले गुण, 90%पेक्षा जास्त इतके चांगले गुण मिळवून तुम्ही सगळेजण यशवंत झालेले आहात, गुणवंत झालेले आहात. त्याच्यामुळे तुम्हा सर्वांचं पहिलं मनापासून स्वागत, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन आणि सर्वात महत्त्वाचं तुमची जी पालक मंडळी इथे आलेली आहेत त्यांचंही मला मनापासून सगळ्यांचं अभिनंदन करायचं आहे. कारण जितकं यश मिळवण्यामध्ये मुलांचा, विद्यार्थ्यांचा हात असतो तेवढाच हात आपल्याला पालकांचा सुद्धा बघायला मिळतो.
शेतकरी कामगार पक्षाच्या वतीनं अतिशय चांगला उपक्रम आणि खारघर म्हणजे आपण भारतातील शिक्षणाचा हब ज्याला म्हणतो आणि त्याच पद्धतीचा शेतकरी कामगार पक्षाने कार्यक्रम घेतला म्हणजे टॅब वाटप. एकदा जोरदार टाळ्या या सगळ्या मंडळींसाठी झाल्या पाहिजेत.
आणि तो दिवस निवडला आहे तो आज भारताचा स्वातंत्र्य दिवस आणि 78व्या स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्वप्रथम मी सगळ्यांनाच मनापासून शुभेच्छा देतो, कारण आज एवढे कार्यक्रम असल्यामुळे आणि कार्यक्रम चांगले चांगले असल्यामुळे कुणालाही आज आपण नाही म्हणू शकत नाही. आणि शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता म्हणून मला सार्थ अभिमान वाटतो की अशा प्रकारचे अपग्रेडेड कार्यक्रम आज शेतकरी कामगार पक्ष जो कुठेही चॅनलवर दिसत नाही, कुठल्या तुम्हाला झी न्यूजला दिसणार नाही, कुठल्या आजतकला दिसणार नाही, परंतु कार्यक्रम मात्र अपडेटेड घेतो किंवा अपग्रेडेड घेतो, त्याच्यासाठी देखील एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. कारण खारघरवासियांना मी एकच सांगू इच्छितो, कारण गेल्या वेळी आम्ही शेवटी एवढ्या वर्ष 35 वर्ष ग्रामपंचायत ताब्यात असताना अजिबात कुठलाही कर तुम्हाला लावला नाही. मी खरं बोलतोय ना, जर मी चुकत नसेल तर. आणि थोडक्या मताने आमच्या अडसूळ मॅडम गेल्या, आज आमच्या नेते आहेत म्हणजे सगळ्याच आहेत, त्या माझ्या मामी लागतात, परंतु तेजस्वी मॅडम आणि सगळीच मंडळी आमच्या दीदी आहेत आणि सगळे आहेत, बालेशजी आहेत आणि सगळीच मंडळी आहेत. ही मंडळी प्रामाणिक सेवा करत तुमची आली आहे. मला हे मुद्दामून आज वेगळं तुम्हाला सांगावं लागतंय, कारण ही सांगण्याची आज गरज आहे, कारण यांच्या मागे कुठेही कोणी किंवा काही नाही, फक्त फक्त आणि फक्त जनता म्हणून तुम्ही आहात आणि त्या जोरावर ते काम करत आले. कारण ग्रामपंचायतीत काम करत असताना तुम्हाला कुठेही जावं लागत नव्हतं, ग्रामपंचायतीच्या ऑफिसला जा, तुमचे काही काम आहे तिथे जागेवर होत होती. तुमचं काही रस्त्याचं, पाण्याचं किंवा अजून काही प्रॉब्लेम्स असू दे किंवा सोसायटीच्या आतली कामं देखील सरपंच उपसरपंच असताना आपली कामं झालेली आहेत. आज हीच महापालिका झाली किंवा महापालिकेत किती अडचणी आहेत हे तुम्हाला देखील माहिती आहे. कर कुठल्या पद्धतीनं डबल घेत आहेत किंवा कराच्या पावत्या कशा पाठवल्यात, त्याच्यावर किती व्याजदर काय काय लावलंय, त्याच्यासाठी कोण रस्त्यावर उतरलं हे देखील तुम्हाला माहिती आहे. किंवा त्याच्यासाठी आज किती फोरम देखील किती मोठ्या पद्धतीनं शेतकरी कामगार पक्षाने सगळे सोबत उतरले. परंतु विषय एकच माझा सांगण्याचा आहे, आजच्या चांगल्या दिवशी तुम्हाला याच्यासाठीच सांगतो, कारण पुढच्या काही दिवसात ठोस निर्णय किंवा ठोस भूमिका आम्ही पुन्हा एकदा घेण्यासाठी रस्त्यावर उतरणार आहोत. तेव्हा तुम्ही नागरिक आमच्या सोबत लागाल, ते देखील तुमचेच प्रश्न सोडवण्यासाठी. आमचं काही इथे कुठला कर, आता आम्ही पनवेलला राहतो, जुनी नगरपालिका, तर जुन्या नगरपालिकेला ऑलरेडी टॅक्स भरत होतो, परंतु खारघरला ग्रामपंचायत असल्यामुळे तुम्ही कधी टॅक्स भरत नव्हतात. भरत नव्हतात म्हणजे शेतकरी कामगार पक्षाच्या ताब्यात होती म्हणून आम्ही कधी घेत नव्हतो. हा देखील इतिहास आहे आणि खरी गोष्ट आहे जी तुमच्या पुढे मी मांडतोय. तर तुम्ही या सगळ्या मंडळींना तुमच्या सहकार्याची आणि तुमची फार गरज आहे. हे सहकार्य मिळेल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम अजितजी आणि सगळ्याच तुम्ही मंडळींनी, आमचे नेते मंडळी आहेत, या सगळ्यांनी हा चांगला उपक्रम घेतला आहे. या कार्यक्रमासाठी खरोखर शुभेच्छा आहेत, कारण असे कार्यक्रम टॅब हे बोलायला सोपं आहे, परंतु ज्यांना ज्यांना टॅब मिळाले त्यांना एकच माझं सांगणं असेल की या टॅबचा वापर तुम्ही चांगल्यासाठी करा, नाहीतर तुम्ही टॅबवर गेम खेळाल थोडा वेळ खेळा, परमिशन देतो मीच तुम्हाला, परंतु जर तो 8 तास तुम्ही किंवा 4 तास टॅब वापरत असाल तर तो 3-3.5 तास त्या 4 तासातनं अभ्यासासाठी वापरा किंवा ऑनलाईन काही क्लासेस असतील त्याच्यासाठी वापरा किंवा ऑनलाईन चांगली माहिती मिळण्यासाठी वापरा. कारण आता पुस्तक वाचन फार कमी झालंय, पुस्तकं आपण वापरतच नाही कारण आता लायब्ररीज कुठे दिसत नाही. तर आपण त्या लायब्ररीचा उपयोग ऑनलाईन कसा करायचा ते टॅबमधून तुम्ही शिका. म्हणजे हे माझं, नाहीतर तुम्हाला वाटेल मुलांना ज्यांना टॅब मिळाला काय हे दादा काय बोलतोय, टॅब मिळाला आम्हाला चांगल्यासाठी, असं नाही. परंतु खरोखर आई वडील त्या विश्वासाने तुम्हाला शाळेत पाठवतात, त्या विश्वासाने क्लासला पाठवतात आणि ते कसे पाठवतात हे तुम्हाला माहिती आहे. ते दिवस रात्र नोकरी करून संध्याकाळी घरी येऊन तुमच्यासोबत गोष्टी करायला देखील 4 गोष्टी करायला वेळ नसतो. अशा परिस्थितीत शेतकरी कामगार पक्षाने हे पाऊल उचललंय, तर हे नक्कीच तुम्ही ते लक्षात घेऊन तुम्ही त्या टॅबचा वापर करावा आणि त्याच्यासाठी आमच्या सगळ्यांच्या वतीनं तुम्हाला शुभेच्छा आहेत. पुढे जाऊन चांगले मार्क्स मिळवा, पुढे जाऊन आपल्या आईवडिलांचं, कुटुंबाचं सोबत आपल्या भारत देशाचं नाव पुढे नेण्यासाठी आजचा दिवस हा शेतकरी कामगार पक्षाने निवडलाय, तर त्या टॅबचा वापर तुम्ही चांगल्या पद्धतीनं करावा अशी विनंती करतो आणि पुन्हा एकदा स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून शुभेच्छा देऊन इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ज्या महात्म्यांनी, महात्मा गांधीसारख्या त्यांच्या साऱ्या सहकाऱ्यांनी आपल्या कर्तृत्वानं या देशामध्ये ब्रिटिशांच्या विरुद्ध वातावरण निर्माण केलं आणि ज्यांच्या साम्राज्यावर सूर्य मावळत नव्हता अशा ब्रिटिशांना या भारत देशातून पिटाळण्याचं काम केलं. अर्थात खूप काळ संघर्ष करावा लागला, अनेकांचं बलिदान झालं, अनेकांनी असह्य यातना सहन केल्या, पण मिळालेलं स्वातंत्र्य निश्चितपणानं आपण सारी मंडळी जतन करताय. या देशातले तरुण, या देशातले नागरिक अतिशय चांगल्या पद्धतीनं हा देश व्यवस्थित रस्त्यावर चालेल याची काळजी घेतायत. या साऱ्या नागरिकांना, या साऱ्या तरुण सहकाऱ्यांना मनापासून खारघर ग्रामपंचायतीच्या वतीनं या ठिकाणी या खारघर शहरामध्ये कामोठेमध्ये आपण जे विविध वस्तूंचं वाटप करायचो त्याचा उसटचा उल्लेख अजित अडसुळे यांनी केला. पण मतदाराच्या बोटातली जादू काय असते याचा दाखला आपण लोकसभेमध्ये या ठिकाणी दर्शवलात आणि एका रात्रीत साऱ्या बहिणी लाडक्या झाल्या, भाऊही लाडके झाले. आता प्रत्येक सेक्टरसाठी, प्रत्येक घटकासाठी योजना येते. पैसे किती मिळतील भरोसा नाही, पण योजना जाहीर तर झाली इतकी गोष्ट खरी आहे. या साऱ्या परिस्थितीमध्ये आपण निश्चितपणानं जे स्वातंत्र्य आपल्याला आपल्या स्वतंत्र सेनानींच्या चळवळीतून, क्रांतिकारकांच्या बलिदानातून मिळालं, ज्या संविधानावर हा देश चालतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला दिलं त्या संविधानाची बूज राखत आम्हा मंडळींना मी म्हणेन, जी मंडळी कुणी सत्तेच्या परिघामध्ये आहेत, राजकारणामध्ये आहेत, त्यांना कधी ना कधी धडा शिकवण्याचं काम आपण जर इमाने एतबारे केलं तर राजकारणी बेईमानपणानं वागणार नाहीत, सुसंस्कृतच वागतील, हा विश्वास माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. आणि म्हणून आपल्याला या 15 ऑगस्टच्या दिवशी विनंती आहे की आपण लोकप्रतिनिधीची निवड योग्य करा. ज्या पद्धतीची वागणूक पनवेल महानगरपालिकेच्या आपल्या या खारघरमधल्या नगरसेवकांची आपण अनुभवली, प्रॉपर्टी टॅक्सच्या जप्तीला नगरसेवक बरोबर फिरताना मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा बघितलं, लोकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी त्या ठिकाणी जप्त्या करायला फिरतो, ही परिस्थिती होती. आपण छोट्या मोठ्या आमिषांना बळी न पडता ह्या गोष्टी पालन केल्या पाहिजेत अशी विनंती या अतिशय पवित्र दिवशी मी आपल्याला करेन. या ठिकाणी जी मंडळी आहे, साधारण 98 मंडळींची यादी आहे ज्यांना 90 पेक्षा जास्त मार्क्स पडलेले आहेत. साऱ्या विद्यार्थी मित्रमैत्रिणींचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांना शुभेच्छा देईन की आपण आपल्या गुणवत्तेला त्या ठिकाणी व्यवस्थित आकार द्या, न्याय द्या आणि 10वी 12वी पुरताच आपलं यश सीमित होणार नाही, तर पुढे जाऊन ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन, बाकी साऱ्या वेगवेगळ्या शाखांमधील आपल्या शैक्षणिक करिअरमध्ये याच्यापेक्षाही जास्त ठळकपणाने गुणवत्ता प्रतीत होईल याची काळजी घ्या. आई वडिलांनी आपल्यासाठी प्रचंड मेहनत केलेली असते, त्याची जाणीव ठेवत आपल्या कर्तृत्वावर आपल्या आई वडील भविष्यात सुखी राहतील ही काळजी घ्या, कारण ती आज काळाची गरज बनलेली आहे. कुटुंब संस्कृती मोडीत निघत या ठिकाणी आपण छोटेखानी कुटुंबाचा पर्याय निवडला, पण आता त्यातला फोलपणा बऱ्याचशा अंशानं आपल्याला दिसून येतोय आणि पुन्हा आपल्या मागच्या पिढीची काळजी घेण्याची संस्कृती या ठिकाणी निर्माण होते. अजित अडसुळे यांचं मनापासून अभिनंदन करेन. त्यांनी सांगितलं की थोडासा उशीर झाला, थोडासा नव्हे उशीर बराच पण देर आहे दुरुस्त आहे असं म्हणून आपण तुझं कौतुक करूया. उशिरा का होईना हा उपक्रम सुरू तू केलाय. निवडून आलेल्या मंडळींनी केला नाही, पण पराभूत उमेदवारानं हा उपक्रम केला, त्याबद्दल उभयतांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि हीच अपेक्षा भविष्यात आपल्याकडून या नागरिकांना असेल असा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. आपण विविध विद्याशाखांमध्ये जाण्यासाठी ज्यावेळेस प्रयत्न कराल, निश्चितपणानं आपले सहकारी म्हणून आम्ही मंडळी प्रवेशापासून ते प्लेसमेंटपर्यंत साऱ्या टप्प्यांवर आपल्या सोबत राहू हा विश्वास आपल्याला देतो. पण प्लेसमेंटच्या मागे जास्त न लागता उद्योजक म्हणून डेव्हलप होण्याचा प्रयत्न आपण करा. कारण आपण बघतोय की या खारघर असेल, कामोठा असेल, संपूर्ण नवीन मुंबईमध्ये गुजराती मारवाडी समाज ज्या तल्लीनतेनं व्यापार करतो त्या ठिकाणी त्याच्या समोर चहाचा उकाळ्याचं दुकान चालवणारा त्यांचा नोकर 4-5 वर्षानंतर गाळ्याचा मालक होतो, तो त्याच्या दुकानासमोर आणखी एखादा उकाळावाला पानपट्टीवाला लावतो आणि अतिशय मेहनतीनं ही मंडळी उद्योग व्यवसाय उभारत आहेत. आपणही त्या दिशेनं विचार केला पाहिजे, आपणही स्पर्धा परीक्षांचा विचार केला पाहिजे. आम्ही मंडळींनी कोविडच्या पूर्वी कामोठ्याला माझ्या शैक्षणिक संकुलामध्ये 84च्या बॅचचे गोल्ड मेडलिस्ट संतोष पवार MPSCचे यांच्या सहयोगानं हा उपक्रम सुरू केला होता. 127 लोक एकाच प्रयत्नामध्ये त्या ठिकाणी क्वालिफाय झालेले होते MPSCच्या परीक्षेमध्ये. तर आपण तो मार्गही पत्करला पाहिजे. ज्यांना आपण हसतो, बिमारू राज्य म्हणून बिहारचा दुस्वास करतो, त्या बिहार राज्यातून देशाला सर्वाधिक UPSCच्या ऑफिसर्स मिळतात. IAS असतील, IPS असतील किंवा IRS असतील, IFS असतील. तर ह्या मोठ्या संधीकडे, कारण त्या ठिकाणी आपण गेलात तर आपण साऱ्या समाजाला आपल्या निर्णयानं या ठिकाणी वेगळ्या दिशेनं घेऊन जाऊ शकता, वेगळ्या संधी, वेगळे फायदे देऊ शकता. त्या दृष्टीनं आपण विचार करावा. लागणारं सारं सहकार्य आम्ही मंडळी निश्चितपणानं करू. कामोठ्याला अशा पद्धतीचे कोर्सेस आम्ही मंडळीने चालू केलेले आहेत. जर आपल्याकडनं तशा पद्धतीचा प्रस्ताव आला तर नक्की खारघरमध्येही ते काम आपण करू हा विश्वास आपल्याला देतो. पुनश्च एक वार आपणा साऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. अजित आणि उषा अडसुळेंचंही मनापासून अभिनंदन करतो. आपणा सर्वांना पुनश्च एक वार स्वतंत्रता दिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.
नमस्कार, माझं नाव सिद्धी मुळीके. आज अडसुळे काकांनी हा टॅब सगळ्या मुलांना दिलेला आहे आणि मी खूप thank you, म्हणजे मला thank you बोलायचं आहे. खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे. हा टॅबचा मी पुरेपूर एज्युकेशनल यूज करणार आणि चांगला माझा बेनिफिट करून घेणार या टॅबमधून मी. बाकी मी खूप थँकफुल आहे सगळ्यांची. Thank you.
माझं नाव मनन विनोद भगत आहे. मला खूप चांगलं वाटलं टॅब भेटल्याबद्दल. आता माझ्या फ्युचर ग्रोथसाठी मला टॅब उपयोगाला येईल आणि मला असं वाटतं की सगळ्या मुलांसाठी आहे ना की टॅब वाटप अशी गोष्ट आहे की ती पॉझिटिव्ह वेनी गेला पाहिजे असं मला वाटतं आहे आणि सगळे मुलं घेतील पण असं मी आशा करतो सगळ्यांसाठी. Thank you.
माझं नाव श्रवण विनोद भगत आहे. मला ते टॅब वाटणं एकदम पॉझिटिव्ह वेनी वाटतं आहे. सगळ्या मुलांना एकदम चांगलं होईल पुढे फ्युचरमध्ये पण आणि आम्हाला पण खूप हेल्पफुल होतं आहे, आता चांगलं होतं आहे. Thank you.
Very good, अभिनंदन दोघांचे. सर, आजच्या या अजित अडसुळे आणि उषा अडसुळे शेतकरी कामगार पक्षाचे हे उभयतांच्या माध्यमातून जे टॅब वाटले खारघरमधल्या मुलांसाठी 10वी 12वीच्या, त्याबद्दल आपणास काय वाटतं ते सांगा.
सर्वात प्रथम मला एक खरोखर सगळ्यात अभिनंदन करायचं आहे अजित भाऊ आणि उषाताईंचं. ह्याचं कारण असं आहे की गेली अनेक वर्ष शैक्षणिक, सामाजिक, राजकीय क्षेत्रामध्ये कार्यरत असणारी ही दोघंही मंडळी आज एक खूप चांगला उपक्रम घेऊन आली आणि त्याचं दिवसाचं जे औचित्य त्यांनी साधलेलं आहे ते मला वाटतं की अतिशय योग्य आहे. स्वातंत्र्य दिनाच्या सायंकाळी त्यांनी हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आणि मला सांगायला खरोखर एक अभिमान वाटतो आहे की शैक्षणिक क्षेत्रात आज बरीच कामं होत आहेत. बऱ्याच वेळेला शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक उपक्रम राबवले जातात, पण आधुनिक काळाची गरज ओळखून टॅब वाटप करणं मला वाटतं की एक खूप महत्त्वाचा विषय आहे. तर टॅब वाटप म्हटल्यानंतर बऱ्याच वेळेला असं होतं की तो टॅब वेगवेगळ्या उपयोगात येईल की नाही याची एक जाणीव आपल्याला असते, पण त्यांनी आवर्जून तो एक शब्द वापरला, तो मला आवडला, शैक्षणिक टॅब. आणि त्याचा एक चांगला फायदा आपल्या मुलांना होईल, कारण आज सगळ्या एक्झाम्स ऑनलाईन झालेल्या आहेत. बऱ्याच एक्झाम्सचं जे काही 12वीनंतरच्या ज्या काही एक्झाम्स आहेत, स्पेशली CETची एक्झाम आहे किंवा इतर काही एक्झाम्स आहेत, त्या एंट्रन्स एक्झाम्स आहेत, त्या एक्झाम्सला ह्या मुलांना प्रॅक्टिस करण्यासाठी एक टॅब मिळणं खूप गरजेचं होतं. माझा अनुभव सांगतो, मी शिक्षण क्षेत्रात अनेक वर्ष काम करतो आहे. मुलं मोबाईलवरती एज्युकेशनल ॲप वापरून काम करत आहेत आणि काय होतं की मोबाईलला बऱ्याच लिमिटेशन्स आहेत, छोट्याशा स्क्रीनवर सगळं दिसत नाही. एखादी गोष्ट बघायची असेल तर त्यावेळेला सगळ्या गोष्टी व्यवस्थित त्यांना त्या समजून येत नाहीत. जी स्क्रीन तुम्ही जरा मोठी केली, तुम्हाला आवाज चांगला यायला लागला, तुम्ही वेगवेगळ्या ॲपला वापरून एक एज्युकेशनल माहोल बनवून जर तुम्ही त्याच्यातून समजून घेतलं तर मला वाटतं की शैक्षणिक दृष्टिकोनातून हा एक महत्त्वाचा मार्ग ठरतो. आणि मला वाटतं अजित भाऊंनी हा खूप एक चांगला उपक्रम केला आहे की मुलांना मोबाईलमधून बाहेर काढून त्यांनी टॅब दिलेला आहे. हा टॅब जिओचा टॅब आहे, म्हणजे लाईफ या कंपनीचा टॅब आहे, जो एज्युकेशनलसाठी खास बनवला आहे. आणि मला आणखी एक गोष्ट इथे आवर्जून सांगायची आहे की शैक्षणिक क्षेत्रामध्ये अनेक चांगले उपक्रम राबवत असताना कुठेही राजकीय किंवा इतर दुसऱ्या कुठल्याही गोष्टी न घेता केवळ मुलांच्या फायद्यासाठी काय राबवता येईल हे दरवेळेला अजित भाऊंनी तो विचार डोळ्यासमोर ठेवला. त्याच्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन. असेच कार्यक्रम त्यांनी खारघरमधल्या मुलांसाठी राबवावेत, आपल्या मुलांना एक चांगला प्लॅटफॉर्म मिळावा या दृष्टिकोनातून सतत कार्यरत राहावं, यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. आणि शेतकरी कामगार पक्ष माननीय बाळाराम पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्रीतम म्हात्रे यांचा नेहमी आदर्श डोळ्यासमोर ठेवून मी नेहमी कार्यरत राहिली आहे आणि यापुढेही राहीन. मी ग्रामपंचायत सदस्य असताना आम्ही बरेच उपक्रम केले. जसं की एक उदाहरण द्यायचं झालं तर आम्ही लॅपटॉप वाटप केले आणि प्लस आम्ही महिलांसाठी शेगड्या वाटप केल्या. म्हणजे असे नवीन नवीन कार्यक्रम आम्ही करत गेलो आहोत. तसाच हा एक त्यात ॲड म्हणून आम्ही हा एक कार्यक्रम पुढे न्यायचा प्रयत्न केला आहे की जो शैक्षणिक माध्यमातून खूप महत्त्वाचा आणि खूप उपयुक्त ठरणार आहे. 10वी आणि 12वीच्या गुणवंत विद्यार्थ्यांना आम्ही टॅब वाटपाचे कार्यक्रम ठेवला होता आज आणि तो अतिशय उत्कृष्टरित्या सफल झालेला आहे असं मला मनापासून वाटतंय. आणि ते सगळं तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यामुळे शक्यच नसतं, तेही तितकंच खरं आहे. आणि अजून एक सांगायचं झालंच तर मला असं वाटतं की त्या मुलांना त्याचा खूप जास्त उपयोग होणार आहे पुढे शैक्षणिक जीवनात. आणि आजकाल वाटचालीमध्ये आपण पाहत आहोत की मुलांना किती खडतर गोष्टी सामना कराव्या लागतात सगळ्याच गोष्टींसाठी, तर त्याच्यात हा टॅब त्यांना उपयुक्त ठरणार आहे याची मला खूप खात्री आहे.
तुमच्या माध्यमातून मी स्वातंत्र्य दिनाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. आम्हाला एक सवय होती, शेतकरी कामगार पक्षाची एक शिकवण होती की आपण जनतेतून निवडून आले तर जनतेसाठी काहीतरी केलं पाहिजे. पण मागे 2014पासून माझी मिसेस ग्रामपंचायत सदस्य होती, 2016पर्यंत, 17ला इलेक्शन लागलं, पण 17पासून ते 2024पर्यंत निवडून आलेल्या कोणत्याच नगरसेवकाने असा कार्यक्रम करून दाखवला नाही. ते माझ्या मिसेसनी 5 मताने हारूनसुद्धा हा कार्यक्रम करून दाखवला आहे, त्याचा मला अभिमान वाटतो.
सर्वप्रथम मी आज 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या मनापासून सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि शुभेच्छा देत असतानाच नगरसेवक पद नसताना तुम्ही काय करू शकता किंवा काय नगरसेवकांनी करायला पाहिजे किंवा समाजसेवा जर करायची आहे तर खरोखर कोणत्या पद्धतीनं केली पाहिजे, नागरिकांच्या अडचणी लक्षात घेऊन ते अजित अडसुळे आणि उषाताई अडसुळे यांच्याकडून शिकायला पाहिजे. म्हणून मी त्यांचं मनापासून कौतुक करतो. आणि सगळीच आमची खारघरची टीम आहे ही, मी जसं मगाशी म्हणालो की खारघर हे एक शिक्षणासाठी हब मानलं जातं, भारताच्या कानाकोपऱ्यातून इथे सगळे नागरिक आलेले आहेत आणि खरोखर त्यांच्या अडचणी लक्षात घेऊन कसं अपग्रेडेड राहायला पाहिजे त्या पद्धतीनं ही मंडळी सगळीच आहेत. नुसतंच 5 मतांनी पराभव नाही, तर मी म्हणेन पराभव नाही, तो त्यांचा विजय आहे. ते आजही नगरसेवकाच्या पुढची कामं ते करतायत.
कारण कुठलाही नगरसेवक हे एवढ्या मंडळींना टॅब वाटणं ही काही सोपी गोष्ट नाही आहे. मग ह्याच्या मागे काय आहे किंवा काय करावं लागतं हे त्यांनाच माहिती आहे. आणि जो काम करतो त्यालाच अडचणी असतात, जो काम करत नाही त्याला अडचणीच नसतात, कारण तो कामच करत नसतो. त्यामुळे अजितजी, तुम्हाला मनापासून शुभेच्छा आहेत आणि शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता कसा असावा हे नक्कीच त्यांच्याकडून शिकलं पाहिजे. आणि इथून पुढची वाटचाल आहे ही नक्कीच मी जसं प्रॉपर्टी टॅक्सचा विषय सांगितला त्याच्यासाठी देखील आम्ही शेतकरी कामगार पक्ष म्हणून महाविकास आघाडी तर आहेच, परंतु शेतकरी कामगार पक्ष एक मोठ्या भावाची भूमिका याच्यात नेहमी बजावत आलेला आहे आणि ती पार पाडत आलेला आहे. त्याचं हे उत्तम द्योतक उदाहरण आहे. आणि आजचा दिवसच स्वातंत्र्य दिनाचा तुम्ही निवडलात अजितजी, खरोखर, आणि त्या मुलांवर एक चांगला प्रभाव त्या निमित्तानं आईवडिलांसमवेत जाणार आहे. कारण टॅबचा वापर कशासाठी करावा हे मी भाषणात सांगितलं, परंतु आजच्या दिवशी देणं तर नक्कीच मुलं देखील विचार करतील की त्या टॅबचा वापर हा आपल्याला भारत देशाचं नाव पुढे नेण्यासाठीच केला पाहिजे. हे देखील चांगला दिवस निवडल्यामुळे एक चांगला मेसेज त्या निमित्तानं गेला आहे. तर पुन्हा एकदा मी अजितजी आणि शेतकरी कामगार पक्षाची आमची पूर्ण टीम, तेजस्वी मॅडम असतील सगळेच आणि सगळीच मंडळी असतील, प्रतीकजी असतील, सगळीच मंडळी यांना मनापासून खारघरच्या सगळ्या शेतकरी कामगार पक्षाच्या टीमला मी मनापासून धन्यवाद देतो.
78व्या स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधत खारघरमध्ये आमचे सहकारी अजित आणि उषा अडसुळे यांनी एक अतिशय अप्रतिम असा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आपल्या माध्यमातून सर्वांना सुरुवातीला या स्वतंत्रता दिवसाच्या मनापासूनच्या शुभेच्छा देतो आणि अजित अडसुळे, उषा अडसुळे यांचं मनपूर्वक अभिनंदन करतो की स्वतंत्र दिनाच्या निमित्तानं या खारघरच्या प्रभाग क्रमांक 6मधील गुणवंत विद्यार्थ्यांना, ज्यांची कट ऑफ लाईन 90% आहे, त्यावरच्या साऱ्या विद्यार्थ्यांना त्यांच्या शैक्षणिक कामकाजासाठी टॅबचं अनावरण वाटप त्यांनी केलेलं आहे. एक अतिशय सुंदर असा उपक्रम जो खारघर ग्रामपंचायतीमध्ये शेतकरी कामगार पक्ष आणि मित्रपक्षांची सत्ता असताना आम्ही ऑफिशियली राबवत होतो. टॅब वाटप असेल, लॅपटॉप वाटप असेल, हे सारं करत होतो. तोच उपक्रम इलेक्शनमध्ये अपयश आलं तरी आमची बांधिलकी जनतेशी आहे आणि ते आम्ही निभावणार ह्या भावना जतन करत त्यांनी केलेला आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. एक अतिशय चांगल्या कार्यक्रमाला मला आणि माझ्या सहकार्यांना बोलवल्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो आणि पुनश्च एक वार साऱ्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देत मी आपली रजा घेतो. धन्यवाद.